नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत बहुगुणी औषधी मस्त रसरशीत असा मोरावळा. याला तुम्ही मुरांबा किंवा आवळ्याचा चुंदा असं देखील म्हणू शकता. विशेष म्हणजे आपण हा मोरावळा गूळ घालून करणार आहोत. तयार मोरावळा आपण हवाबंद डब्यात एक वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. मोरावळा खाल्ल्याने जिभेची चव तर वाढतेच, शिवाय ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी रोज सकाळी एक चमचा मोरावळा खाल्ल्याने नक्कीच फायदा होतो. आपल्या चॅनलवर वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं आणि वेगळ्या पद्धतीने केलेला मोरावळा या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपी तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा करण्यासाठी इथे मी भांड्यामध्ये अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. बघा, हे मस्त मोठे आणि ताजे आवळे आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत. आवळ्यांना अजिबात पाणी राहता कामा नये. बघा, हे जे आवळ्याला डाग दिसत आहेत ते आवळ्याचे मूळचेच डाग आहेत. असे आवळे आपल्याला मोरावळ्यासाठी चालतील. पण हे बघा, आवळ्यांना मार लागलेला असतो, वरून पडलेले असतात. असे आवळे आपण वर्षभर टिकणाऱ्या मोरावळ्यासाठी वापरायचे नाही आहेत. एकतर तुम्ही हा भाग सुरीने काढून टाकू शकता किंवा हा आवळा न वापरता असे डाग न पडलेले आवळे तुम्ही घेऊन मोरावळा करू शकता. आता आपण हे आवळे किसून घेणार आहोत. आवळे किसण्यासाठी इथं मी अशी मोठी किसणी घेतली आहे. आपल्याला याच किसणीने आवळे किसून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडासा जाडसर किस हवा आहे. आवळे किसून झाल्यानंतर शिल्लक राहिलेल्या बिया आपण त्या सुकवून एका पुडीत बांधून ठेवायच्या आणि जेव्हा आपण फिरायला जाऊ किंवा गावी जाऊ तेव्हा त्या रानात पेरायच्या. पावसाळ्यामध्ये यातल्या 2-3 बिया जरी रुजल्या तरीही निसर्गाचं संवर्धन होईल. बघा, मी 2 आवळे किसून घेतलेत आणि असा जाडसर किस तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे आवळे किसून घेऊया. मोरावळा करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 2 टीस्पून साजूक तूप घातले. तूप हलकं गरम होऊ द्या. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये 5 हिरवी वेलची, 5 लवंगा आणि 2 लहान दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. आता आपण हे थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा स्वाद तुपामध्ये अगदी छान उतरला जाईल. मसाले परतून झाले की आपण यामध्ये लगेचच तयार करून घेतलेला आवळ्याचा किस घालायचा आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी केलेली आहे. आता आपण आवळ्याचा किस तुपामध्ये मिक्स करून घेऊया. आवळ्याचा किस परतून घेण्यासाठी शक्यतो स्टीलचं भांडं वापरायचं आहे. जर तुम्ही तांब्याचं किंवा पितळेचं वापरणार असाल तर ते कलई केलेलं असावं. आवळ्याचा किस परतून घेण्यासाठी अशी पसरट तळाचीच कढई घ्यायची आहे, म्हणजे किस अगदी छान परतला जातो. आपल्याला हा आवळ्याचा किस 5 ते 6 मिनिटं तरी अगदी छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे यातला पाण्याचा अंश नाहीसा होऊन जाईल. आता आपण यामध्ये पाव टीस्पूनपेक्षा थोडंसं कमी मीठ घालूया. असं आपण यामध्ये मीठ घातलं म्हणजे मोरावळ्याची चव वाढते, शिवाय गोडाची चव बॅलन्स राहते.
आवळा हा आयुर्वेदात अतिशय प्रभावी औषध म्हणून वापरला जातो. आवळ्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम आणि फायबर यांसारखे पोषक घटक शरीराला अनेक फायदे देण्यास मदत करतात. हिवाळ्यात आवळ्याचं सेवन अधिक फायदेशीर ठरतं. आवळ्यामध्ये कॅरोटीन असते, त्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. आवळ्यातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. आवळ्याच्या नियमित सेवनाने आजारांची तीव्रता व कालावधी कमी होऊ शकतो. आवळ्याच्या सेवनाने डोकं शांत राहतं, तसंच केसांच्या तक्रारी दूर होतात. ज्यांना पित्त आहे त्यांनी सकाळी मोरावळा खाल्ल्यास फायदेशीर ठरतं. आम्लपित्त, चक्कर येणं, पोट साफ न होणं अशा अनेक तक्रारींवर आवळा गुणकारी आहे. आवळ्यात सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर उत्तम औषध आहे. आवळ्याच्या सेवनाने स्मरणशक्ती देखील वाढते. आयुर्वेदामध्ये म्हणूनच आवळ्याला अतिशय श्रेष्ठ मानलं जातं. मला शक्य असलेली बरीचशी आवळ्याबद्दलची माहिती तुम्हाला मी इथं सांगितली आहे. बघा, आवळ्याचा किस मी 6-7 मिनिटं अगदी छान परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता आवळ्याचा किस अजिबात न थांबता मी परतून घेतला आहे. किस अजिबात करपू द्यायचा नाही आहे, नाहीतर मग मोरावळ्याची पूर्ण चवच बिघडून जाईल. व्यवस्थित असा किस परतून झालेला आहे. बघा, मस्त कोरडा झाला आहे. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. त्याआधी गॅसची फ्लेम लो करूया आणि मग आपण बारीक चिरून घेतलेला यामध्ये गूळ घालायचा आहे. इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. गुळाचं प्रमाण जेवढ्यास तेवढं ठेवलं म्हणजे मोरावळा जास्तीत जास्त दिवस टिकतो. आता आपण गूळ यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आवळ्याचा किस आधीच गरम आहे, त्यामुळे गूळ लवकर वितळला जातो. गूळ असा बारीक चिरून घातला म्हणजे तो पटकन विरघळतो. असं आपण सतत ढवळत राहूया. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित वाढवायची आहे म्हणजे गूळ पटकन विरघळेल. बघा, साधारण 2-3 मिनिटांमध्येच आपण यामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे विरघळला आहे. बघा, गूळ विरघळल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण अगदी कमी फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाच्या पाकामध्ये आवळ्याचा किस अगदी छान शिजला जाईल, त्यामध्ये गूळ व्यवस्थित मुरला जाईल. आपल्याला गुळाचा एकतारी पाक होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, पण कमी फ्लेमवरच शिजवायचं आहे. खूप जास्त घाई करायची नाही आहे. बघा, अगदी गूळ सगळा पूर्णपणे विरघळला आहे. जितकं तुम्ही हे मिश्रण कमी फ्लेमवर जास्त वेळ शिजवून घ्याल तितका गूळ आतमध्ये व्यवस्थित मुरला जाईल आणि आपला मोरावळा टिकण्यास देखील मदत होईल. हाय फ्लेमवर कराल तर किस कच्चा राहील आणि मग मोरावळा लवकर खराब होऊ शकतो. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे, कारण जसं हे मिश्रण शिजत जाईल तसा गूळ घट्ट व्हायला सुरुवात होईल आणि हे मिश्रण तळाला लागू शकतं. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आवळ्याचा किस शिजवून घ्यायला मला बरोबर 20 मिनिटं लागलेली आहेत. बघा, आधी हे मिश्रण बरंचसं सैलसर होतं, आता यातलं बहुतेक पाणी आटलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण अजून 7-8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
अजून 5-6 मिनिटं मी आवळ्याचा किस शिजवून घेतला. त्यानंतर तुम्ही पाहू शकता यातलं बरंचसं गुळाचं पाणी आटलेलं आहे. आता आपण पाक चेक करूया. यातला एक थेंब एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. 10-15 सेकंद गार होऊ द्या आणि मग आपण पाक चेक करायचा. गरम गरम पाक चेक केला तर हाताला चटका बसू शकतो. बघा, गुळाचा एकतारी पाक झालेला आहे, मस्त एकतार येत आहे. यापेक्षा जास्त वेळ आता आपण मोरावळा परतायचा नाही आहे. यातलं गुळाचं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. बघा, मोरावळा जर यापेक्षा जास्ती परतून घेतला तर मग हे गार झाल्यावर अगदी घट्ट होतं, म्हणजे त्याचा घट्ट लगदा तयार होतो. आणि असं थोडंसं ओलसर ठेवलं म्हणजे काय होतं, जेव्हा आपण मोरावळा खातो तेव्हा तो मस्त ज्युसी लागतो, एकदम चिकट लागत नाही आणि दाताला देखील चिकटत नाही. आता आपला हा मोरावळा तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि हा मोरावळा पूर्णपणे गार करूया आणि मगच सर्व करूया. आपण तयार करून घेतलेला मोरावळा पूर्णपणे गार झाला आहे. बघा, आपण मोरावळा थोडासा ओलसर ठेवला होता. गार झाल्यानंतर बघा आपल्याला हवा तसा व्यवस्थित घट्ट झाला आहे. गॅसवरच जर इतका घट्ट केला असता तर मग हा असा मस्त असा मऊसूद ज्युसी न राहता अगदी त्याचा घट्ट लगदा तयार झाला असता. बघा, आपल्याला हवा तसा मोरावळा तयार आहे. रंग देखील अगदी सुरेख आला आहे. लहान मुलं तर हा मोरावळा आवडीने खातील. पाहता क्षणी खावा वाटेल इतका तो छान झालेला आहे. आता हा पूर्णपणे गार झालेला मोरावळा काचेच्या भरणीत भरून वर्षभरासाठी ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा खाऊ शकता. अगदी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. फ्रीज बाहेर देखील हा मोरावळा छान टिकतो. तयार मोरावळा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आजारपणामुळे जिभेची चव गेली असेल तर एक चमचा मोरावळा तुमच्या जिभेची चव नक्कीच वाढवेल. लहान मुलं जर असाच मोरावळा खात नसतील तर चपातीवर लावून त्याचा रोल करून तुम्ही टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता. अशाच पद्धतीने औषधी बहुगुणी मस्त रसरशीत असा मोरावळा घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.